नमस्कार, मी Manohar Pawar. T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आज महात्मा बसवेश्वर यांची जयंती. टी व्ही वन मराठीकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा. सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा बसवेश्वर यांची आज जयंती. दरवर्षी अक्षय तृतीयाला महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वर यांचा जन्म अकराशे पाचमध्ये झाला. महात्मा बसवेश्वर हे बिज्जल राज्याच्या दरबारात महामंत्री होते. महात्मा बसवेश्वर यांना सामाजिक क्रांतीचे जनक असे म्हणतात, कारण त्यांनी प्रचलित सनातनी धर्मांतील कर्मकांड, अंधश्रद्धा, जातीव्यवस्था, स्त्री पुरुष उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ भेदभाव यासारख्या कुप्रथांच्या विरोधात बंड पुकारले. हे बंड म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क नाकारणाऱ्या संस्कृतीविरुद्ध पुकारलेला एल्गार होता. या बंडात सामाजिक क्रांतीची बीजे पेरली गेली. बाराव्या शतकात भारताचे समाज जीवन अंधकारमय झाले होते. समाजात अंधश्रद्धा, कर्मकांड, भेदभाव वाढत चालला होता. बहुदेवता उपासना, पुरोहित वर्गांची मक्तेदारी, पाप पुण्याची दहशत, उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ स्त्री पुरुष भेदभाव इत्यादींनी भारतीय समाजमन बेजार झाले होते. अशावेळी भारतीय समाजमन जागृत करून माणसाला माणूसपण मिळवून देण्याचे काम महात्मा बसवेश्वर यांनी केले. त्यासाठी त्यांना तत्कालीन समाजसत्तेशी, राजसत्तेशी मोठा संघर्ष करावा लागला. माणूस हा जन्माने नव्हे तर कर्माने मोठा होतो अशी त्यांची धारणा होते. म्हणूनच तत्कालीन व्यवस्था बदलून नवीन समाज व्यवस्था त्यांचे निर्माण केलेली आहे, जिथे उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ स्त्री पुरुष जात पात अशा कुठलाही भेदभाव नाही, विषमता नाही, कर्मकांड अंधश्रद्धा नाही, अशी समाज व्यवस्था महात्मा बसवेश्वर यांनी आपल्या अलौकिक विचारधारणेतून आणून दाखवली. म्हणूनच त्यांना दक्षिणेतील गौतम बुद्ध असे म्हणतात. प्रत्येकाने कर्म करूनच जगले पाहिजे, जन्माच्या आधारे भेदभाव नाही, या त्यांच्या या विचाराची अंमलबजावणी पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात केली. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.